नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं Light Education या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, एवढं त्या ठिकाणी लवकरात लवकर 9 वाजता आपलं लेक्चर आहेच युट्यूब लाईव्हला, त्याबद्दल काही अडचण नाहीये. पण एक प्रसिद्धीपत्रक त्या ठिकाणी आता काही वेळेपूर्वी प्रसिद्ध झालं, ते म्हणजे सहाय्यक अभियंता स्थापत्य. ओके, स्थापत्य अभियंता जे काही आहे तर या पदासाठीच एक शुद्धीपत्रक आता प्रसिद्ध झालेलं आहे, बरोबर. त्या परीक्षेच्या म्हणजे जे काही परीक्षा होती तर जी काही जागा येऊन गेलेल्या आहे त्याच्या त्या जागा आता आलेल्या अशातला प्रकार नाही, त्या जागा येऊन गेल्या, जाहिरात येऊन गेली आहे, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ओके, त्या प्रसिद्धी शुद्धीपत्रकामध्ये सांगितलेलं आहे सर्व. तर त्या अभ्यासक्रमामध्ये अचानक जो काही बदल आहे तर तो अचानक बदल झालेला बदल जो काही होता तो फक्त तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचा होता. ज्या विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरलेला असेल त्यांच्यापर्यंत ही अपडेट मला आवर्जून त्या ठिकाणी द्यायची आहे. त्यामुळं मी फक्त 5 ते 10 मिनिटांसाठी लाईव्ह आलेलो आहे, बरोबर. तर जाणून घ्या नवीन परीक्षेचा पॅटर्न काय आहे, की आधी तो पॅटर्न काय होता आणि आता तो पॅटर्न काय आहे. फक्त काही वेळेतच त्या ठिकाणी ही संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवतो. ओके, बघा आता या ठिकाणी हे प्रसिद्धी पत्रक किंवा शुद्धीपत्रक जे काही आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे. बघा कुणाकडनं, तर सिडकोकडनं हे शुद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे, बरोबर. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की सिडको हे डिपार्टमेंट काय आहे, बरोबर. जे काही शहरांमध्ये जे काही घरं बांधली जातात, बरोबर ना, तर त्या संदर्भातलं म्हणजे त्या ठिकाणी तिथं त्याचं हेच आहे की शहरांचे शिल्पकार म्हणून त्या ठिकाणी सिडको आहे, बरोबर. मग त्यातलं जे काही पद होतं तर त्या पदाचं नाव सहाय्यक अभियंता किंवा त्याला स्थापत्य असं म्हटलं जातं. तुम्हाला सर्वांना माहिती आहे त्याच्यासाठी शिक्षण काय होतं, पदवी काय होती, ती जाहिरात येऊन गेलेली आहे. ती जाहिरात बघा कधी प्रसिद्ध झालेली होती, सिडको महामंडळाने 18/1/2024 रोजी, ओके, 24 रोजी सहाय्यक अभियंता स्थापत्य या संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी, बरोबर ना, जाहिरात प्रसिद्ध केली आहे. म्हणजे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तिचे फॉर्म भरले गेलेले आहेत. ओके, पण आता त्या ठिकाणी काही दिवसात पेपर होणार होता. फक्त एकच मिनिट. हा, तर त्या ठिकाणी काही दिवसांमध्ये पेपर त्या ठिकाणी होणार आहे, बरोबर. तर त्या अगोदरच जो काही अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम इथं बदललेला आहे. मग अभ्यासक्रम आता काय आहे त्यासाठीच मी इथं लाईव्ह आलोय. तर सदर जाहिरातीतील मुद्दा क्रमांक 7.2 अन्वये खालील प्रमाणे काही बदल व सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. मग त्या कोणत्या बदल व सुधारणा आहेत तेही समजून घेणं गरजेचं आहे. बघा, सदर जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलेल्या परीक्षेच्या स्वरूपामध्ये बदल करण्यात आला असून, ओके, म्हणजे काय करण्यात आलेला आहे तर बदल करण्यात आलेला आहे, बरोबर. तर त्यामध्ये सुधारित परीक्षेचे स्वरूप खालील प्रमाणे आहे, बरोबर. म्हणजे आता सध्या जी काही परीक्षा होणार आहे, ज्या परीक्षेला तुम्ही सामोरे जाणार आहात तर ती त्या परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, तर त्या परीक्षेचं स्वरूप असं असणार आहे मित्रांनो, कृपया उमेदवारांनी नोंद घ्यावी असं सांगितलेलं आहे. परीक्षेचा विषय आपल्याला सांगितला मराठी, बरोबर. एकूण 20 प्रश्न. आधीच्या परीक्षेमध्ये किती प्रश्न होते, तर आधीच्या पेपरमध्ये होते 15 प्रश्न. आता त्या प्रश्नांची संख्या वाढवलेली आहे, ओके, तिथे 20 केलेले आहेत आणि 20 गुण त्या ठिकाणी दिलेले आहेत.
म्हणजे तिथे त्या ठिकाणी आधी 100 प्रश्न होते, 200 गुण होते, पण आता काय केलंय की 20 प्रश्न केले, 20 गुण त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. ओके, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर इंग्रजी सुद्धा त्याच पद्धतीने केलेलं आहे की 20 प्रश्न आहे, 20 गुण त्या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. तर इंग्रजीला सुद्धा 15 प्रश्न होते आणि 30 गुण होते. आता इथं त्या ठिकाणी 20 प्रश्न 20 गुण करण्यात आलेली आहे. तर त्या ठिकाणी सामान्य ज्ञान म्हटल्यानंतर 30 प्रश्न आहेत, 30 गुण आहे. आधी 15 प्रश्न होती. आकलन क्षमता म्हटल्यानंतर 15 प्रश्न, सॉरी 30 प्रश्न, त्याच्यानंतर 30 गुण, हा एक नवीन प्रकार तिथे त्या ठिकाणी ऍड करण्यात आलेला आहे. आता आकलन क्षमता म्हटल्यानंतर तुम्हा सर्वांना माहिती आहे, बरोबर ना, म्हणजे कॉम्प्रिहेन्शन आपण जे काही म्हणतो तर त्यावरती काही प्रश्न विचारले जाणार आहेत, बरोबर, त्याची तयारी आपल्याला करायची आहे. आणि याचं मराठीचं माध्यम मराठीच असणार आहे, इंग्रजीचं माध्यम इंग्रजी असणार आहे. पण सामान्य ज्ञान, आकलन क्षमता आणि व्यावसायिक ज्ञान म्हणजे त्याला आपण तांत्रिक म्हणतो किंवा टेक्निकल म्हणतो, बरोबर. तर त्या संदर्भात तुम्हाला माध्यम मराठी व इंग्रजी दोघं पद्धतीने काय असणार आहे ते उपलब्ध असणार आहे, बरोबर. मग आता आकलन क्षमतेवरती सुद्धा 30 प्रश्न असणार आहे आणि 30 गुण त्याला आहे. त्यानंतर व्यावसायिक ज्ञान म्हटल्यानंतर टेक्निकल म्हटल्यानंतर 50 प्रश्न आहे, तब्बल त्याला 100 गुण त्या ठिकाणी आहे. म्हणजे तुम्ही जी डिग्री मिळवलेली आहे त्याची डिग्री जी मिळवलेली आहे तर त्यावरती ते 50 प्रश्न असणार आहे, त्याला 100 गुण असणार आहे. म्हणजे एकूण प्रश्नांची संख्या आपण बघितली तर 150 आहे आणि त्यानंतर एकूण त्या ठिकाणी गुण बघितले तर 200 आहे. म्हणजे आधी 100 प्रश्न होते, किती गुण होते, 200 होते. आता वाढती स्पर्धा लक्षात घेता किती प्रश्न झाले, 150 प्रश्न झाले आणि गुण किती झाले, तेवढेच झाले, बरोबर. म्हणजे अशा पद्धतीने आपली जी काही जबाबदारी आहे आता तर ती वाढलेली आहे, बरोबर. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा, संपूर्ण जे काही शुद्धीपत्रक आहे ते आपण एकदा चर्चा करून घेऊया. बघा, ऑनलाईन अर्ज सादर करताना उमेदवारांना परीक्षा केंद्र निवडण्यासाठी मुंबई, नवी मुंबई, ठाणे, मुंबई उपनगर या शहरांचा विकल्प देण्यात आला होता, बरोबर. अन्वय वर नमूद शहरातील परीक्षा केंद्रांवर परीक्षा घेण्यात येणार होती, बरोबर. मात्र उमेदवारांची संख्या जास्त असल्या कारणाने वर <clears throat> नमूद शहरांसोबतच Pune, नाशिक, छत्रपती संभाजीनगर व नागपूर म्हणजे फक्त याच परीक्षा केंद्रांवरती परीक्षा घेतल्या जाणार होत्या. पण जे काही अर्ज आले विद्यार्थ्यांचे, उमेदवारांचे, तर त्यामुळं परीक्षा केंद्र वाढवलेली आहे. त्याबरोबरच तुम्हाला त्या ठिकाणी पुण्याला, त्याच्यानंतर नाशिकला, छत्रपती संभाजीनगरला, त्यानंतर नागपूरला या शहरांमधील परीक्षा केंद्रांवर परीक्षा घेण्याचे प्रस्तावित आहे. ओके, म्हणजे इतर ठिकाणी तुमचा पेपर येऊ शकतो, समजलं का. म्हणजे तुम्ही फॉर्म जर लेट भरलेला असेल किंवा त्यांचे काही क्रायटेरिया असतील त्यांच्या पद्धतीने इतर म्हणजे इतर सेंटरवर सुद्धा तुम्हाला पेपर द्यायला जाऊ, म्हणजे तुम्ही जर मुंबई घेतलेला असेल आणि पेपर जर इतर ठिकाणी आला तिथं तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागणार आहे पेपरला. त्यानंतर सबब उमेदवारांनी ऑनलाईन अर्जामध्ये नमूद केलेल्या पत्रव्यवहाराच्या पत्त्यानुसार ओके परीक्षा केंद्र नेमण्यात येणार आहे. म्हणजे जो पत्ता तुम्ही इथं मेन्शन केला असेल, तुम्ही समजा त्या ठिकाणी आता Pune जिल्ह्यातले आहात, बरोबर, तुम्ही जर Pune जिल्ह्यातला पत्ता टाकलेला असेल तर तुमचा पेपर Pune जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला देता येणार आहे. ओके, त्यानंतर इतर जिल्हे आहेत तो पत्ता जो काही त्या ठिकाणी तुम्ही भरला असेल किंवा त्याच्या शेजारचा जो काही जिल्हा आहे त्या पद्धतीने तुम्हाला ते करता येणार आहे. ओके, त्यानंतर पुढे बघा शेवटी की तरी उमेदवारांना नेमून दिलेल्या परीक्षा केंद्रातच परीक्षा देता येईल व परीक्षा केंद्र बदलण्याबाबतची कोणतीही विनंती मान्य केली जाणार नाही, याची कृपया त्या ठिकाणी काय करा तर नोंद घ्या. बरोबर, म्हणजे अशा प्रकारे जे काही त्या ठिकाणी महत्वाची गोष्ट आहे तर ती अशा पद्धतीने सांगण्यात आलेली आहे मित्रांनो. म्हणून आपण ह्या सर्व गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. आणि हे जे काही त्या ठिकाणी प्रसिद्धी पत्रक होतं तर हे प्रसिद्धी पत्रक शुद्धी पत्रक म्हणा, प्रसिद्धी पत्रक म्हणा, तर काही वेळेपूर्वी त्या ठिकाणी प्रसिद्ध झालं. म्हणजे काही वेळेपूर्वी म्हणजे परवाच्या दिवशी हे प्रसिद्धी पत्रक त्या ठिकाणी आलं. मग मी आज त्या ठिकाणी हे तुमच्या समोर मी मांडलं. ओके, तर या सर्व गोष्टींची नोंद विद्यार्थ्यांनी घ्यावी. ओके, आणि त्याबरोबरच इलाइट Education तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे अतिशय माफक फी मध्ये या सर्वच्या सर्व बॅचेस. ओके, म्हणजे त्यामध्ये तुमचं संयुक्त गट ब क पूर्व परीक्षा मुख्य परीक्षा बॅच असेल, डिपार्टमेंटल PSI असेल, ओके, आदिवासी विभाग सर्व डिपार्टमेंटच्या एक्झाम साठी आपण बॅच घेऊन आलेलो आहे. आपलं ऍप्लिकेशन त्या ठिकाणी प्ले स्टोअरला आलेलं आहे. त्याच्यानंतर टेलिग्रामचं चॅनल सुद्धा आपलं तयार आहे. ओके, तर नवनवीन व्हिडिओसाठी दररोज 9 वाजता लाईव्ह लेक्चर सुद्धा आपलं असतं. विविध प्रकारच्या कन्सेप्ट त्यातनं क्लिअर होत असतात. तर या सर्व गोष्टींसाठी आपलं युट्यूब चॅनल पण सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल त्या ठिकाणी सबस्क्राईब करा किंवा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आणि त्यानंतर ह्या सर्व बॅचेस अतिशय माफक फी मध्ये आहे. त्यामध्ये tet साठी तर आता खूप मोठी ऑफर चालू आहे की फक्त आणि फक्त 1499 रुपयामध्ये 50 विद्यार्थ्यांसाठी आपण हा प्रवेश देतो आहे की जी फी 5 ते 6 हजार रुपये आहे, 4000 रुपये त्या ठिकाणी फी त्या ठिकाणी असते, पण आपण फक्त 1499 रुपयामध्ये ऑफरमध्ये त्या ठिकाणी ह्या बॅचेस तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. परिपूर्ण महाराष्ट्रातील अतिशय उत्कृष्ट पद्धतीची टीम तुमच्या सोबत असणार आहे. बरोबर, पर्सनल मेंटॉरशिप प्रोग्राम आहे की तुम्ही कसा अभ्यास केला पाहिजे, अभ्यासाची दिशा तुमची कशी असली पाहिजे, हे वैयक्तिक मार्गदर्शन सुद्धा तुम्हाला केलं जाणार आहे. कुठेही वेळ घालवू नका, तर आजच आपलं ऍप डाउनलोड करा आणि या यशाचे शिल्पकार त्या ठिकाणी बना. तुम्ही स्वतः या यशाचे शिल्पकार बना. आम्ही तुमच्यासोबत मार्गदर्शक म्हणून त्या ठिकाणी उभे आहोत. इलाइट Educationची टीम त्या ठिकाणी तुमच्या सोबत आहे. ओके, इथं त्या ठिकाणी मी थांबतो आणि पुढच्या लेक्चरसाठी 9 वाजता आता आपलं लेक्चर आहे, तर सर्वांनी आवर्जून जॉईन व्हा. सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.